चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकोणीस बावीस तेवीस तेवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचाळीस शेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस सरासरी अठ्ठेचाळीस पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस पन्नासच्या दरम्यान ऊसाच्या कांड्या आणि विशेष म्हणजे दोनशे पासष्ट व्हरायटी ऊस आहे त्या दोनशे पासष्ट ऊसाची व्हरायटीला एवढ्या कांड्या आतापर्यंत निघत नाहीत तर आपण थोडस ऊस थोडं कामगार आहेत ह्याच्याशी थोडस मनोगत जाऊन घेऊया दादा तुम्हाला काय वाटतं हे ऊसाच्या प्लॉट मध्ये आता आतापर्यंत तुम्ही किती वर्ष चोडणी करतायत सोलापूर जिल्ह्यात पंचवीस वर्ष ऊस तोडतो बाबरगावला ओके okay. तेरा वर्ष तोडा बर बर गाडगे वस्तीवर मी बारा वर्ष झाला आता बर बर असा ऊस कुठे तोडा नाही म्हणलो आणि गाडगे वस्तीवरच निघला एवढा ऊस मारल्यावर म्हणलो औषध टाकलं काय पण okay, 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 okay. मी तीन वेळा झालं तरी सांगतो बागादारा मटेरियल काय टाकलं एवढं सांगा म्हणतो म्हणलं ऊसच असा कसा म्हणलं पंचवीस वर्षात ऊस दोन तुकडे चार चार पाच पाच तुकडे व्हायला लागले आणि पडता ओढा ना आणि वजनामध्ये पण चांगला आणि वजनामध्ये बी एकदम खास आहे आणि माग पाच पाच मोळ्या पटे मागे लगेच अरेच थांबतात मोळ्या म्हणून पायाला बांधत सुद्धा येत नाही माग उठलून मांडा लागत बघा तुम्ही बघू शकता मुळी पडलेली हा